हौसे हौसे जाऊन इतकी सुंदर साडी घेतली. घेतलेली साडी तुमच्यासोबत शेअर केली, कशी आहे काय आहे दाखवलं. या साडीला कधी घालणार, ह्याचं ओकेजन कधी आहे ते सुद्धा सांगितलं. ते ओकेजन म्हणजे माझा बड्डे हो, तोही येऊन गेला. इतकी आळशी झाली आहे ना सध्या मी, विचारू नका. कारण बड्डेला घालायची साडी तरी तिचा ब्लाऊजही शिवला नाही आणि बड्डेला केला आहोंनी ड्रेस गिफ्ट, त्यामुळे ही साडी अशीच राहिली. आणि त्या अगोदर तर घालायची म्हटलं तरीसुद्धा माझा ब्लाऊज रेडी नव्हताच की हो, मग काय. आणि हो, जसं मी म्हटलं की हल्ली मी खूप आळशी झालेली आहे, त्याचं अजून एक तुम्हाला उदाहरण देते. बड्डेचा व्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही, आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं होतं ते. आहोनी दिलेला ड्रेस आहे तो खूप सुंदर होता, तोही घातला होता. साडी तशीच मागे राहिली. आता इतकी सुंदर साडी तुमच्यासमोर घालून मी अशी ही मिरवतीये <laughs> आनंदाने, पण ती पुन्हा घालण्याचा योग कधी येईल हे कळत नाही बघा. मागे माझी मनीमाऊसुद्धा चेक करते की काय आणले बरं मम्मानी, एवढी खुश होऊन दाखवते सगळ्या माझ्या माऊंना. तर या साडीचा ब्लाऊज आहे ना तो सुद्धा खूप सुंदर आहे. तसा या साडीवरती कोणताही मिसमॅच ब्लाऊज घालू शकते मी. बऱ्याच वेळेला मी तसं कॉन्ट्रास्ट करते सुद्धा, क्रॉस कॉन्ट्रास्टमध्ये. पण यावेळेला माझी इच्छा होती की या साडीच्या ब्लाऊजवरतीच ही साडी मी घालेल. पण आता कधी वेळ येईल आणि तो ब्लाऊज मी कधी शिवेन हा शेवटी प्रश्नच आहे नाही का. पण मनात राहून राहून ही साडी जी आहे सारखी समोर दिसते बरं का, की मी साडी घातलेला आणि छोटासा केलेला सुंदर साधासा सोबरसा लुक. तर या साडीचा ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला मी दाखवलेलाच आहे की, पण त्याला ऑलरेडी डिझाईन आहे, स्लीव्स त्याचे छोट्याच करायला लागणार आहेत. आता साडी साईडला ठेवते आणि तुम्हाला ह्याचा ब्लाऊज कसा आहे तो दाखवते. पूर्ण साडीला ही अशी पूर्ण ऑल ओव्हर खालच्या साईडला बॉर्डर आहे आणि याचा सुंदर असा मरून कलरचा ब्लाऊज आहे. डार्क मरून कलर आहे. कलरसुद्धा इतका फ्रेश आणि क्यूट आहे ना, म्हणजे सुंदर आहे खरं सांगायचं तर. त्याच्यावरती केलेली एम्ब्रॉयडरी वर आहे, वर्क थ्रेड वर्क आहे हे. हे सुद्धा खूप सुंदर आहे. बॅक साईड पूर्ण भरलेली आहे या पद्धतीने बघा. आणि स्लीव्ज मात्र इथे यांनी छोटे दिलेले आहेत. आता हल्ली मला थोडे छोटे स्लीव्ज घालू वाटत नाहीत. या अगोदर मोठे स्लीव्ज घालू वाटत नव्हते बरं का, आता मात्र छोटे स्लीव्ज घालू वाटत नाहीत. मोठे स्लीव्ज घातले की थोडंसं छान वाटतं. आता होतं कधी कधी आपली चॉईस चेंज होत राहते ना, बदलत राहतात आपल्या आवडीनिवडी, तसं झालं असेल कदाचित. सो हा ब्लाऊज असा आहे, बॅक साईडनं पूर्ण भरलेला आहे. याच्यामध्ये गळ्याचं काही बंधन नाही आहे, डीप करू शकता, थोडीशी डिझाईन जाईल, तरीही ह्याचे स्लीव्ज आहेत ते मला ॲडजस्ट करून शिवावेच लागणार आहेत. सो तुम्ही मला आयडिया द्या की जरा कसा ह्याचा ब्लाऊज शिवू किंवा कसा पॅटर्न टाकू, काय करू, प्लेन गळा ठेवू की बोट नेक ठेवू, कसा सुंदर दिसेल. कारण माझ्यापेक्षा जास्त आयडिया तर तुम्हालाच येतात ना की माझ्यावरती काय छान दिसेल, कोणती गोष्ट छान दिसेल. सांगा मग आयडिया कमेंट सेक्शनला पटापट.